दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन सणासुदीत सार्वजनिक बांधकाम विभागाने रोहा खारी रोडवरील टपऱ्या हटविल्याने छोटे मोठे हॉटेल चालवणाऱ्या स्थानिक महिलांवर संकट ओढवले आहे. या कारवाईनंतर अनेक महिला बेघर होऊन उपासमारीच्या खाईत लोटल्या गेल्याचे आरोप होत आहेत. स्थानिक टपरीधारक या मंत्री अदिती तटकरे यांच्या मतदारसंघातील असूनही महिला मंत्री व आमदार म्हणून स्थानिक महिलांना न्याय मिळवून देण्यात अपयश आल्याची टीका होत आहे. पहिले कोलाड ते रोहा दरम्यानच्या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे आहेत, तेथे कारवाई होत नाही. मग गरीब महिलांवरच अशी कारवाई का, असा सवाल भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आशिष स्वामी यांनी उपस्थित केला आहे. टपरीधारकांनीही संताप व्यक्त करत ही कारवाई जाणून बुजून करण्यात आली असून आमच्या तक्रारीवर युवा आमदार अनिकेत तटकरे यांनी साधा फोन सुद्धा उचलला नाही, अशी प्रतिक्रिया दिली आहे. या कारवाईमागे कोणाची तरी मर्जी सांभाळण्याचा प्रयत्न असून त्याचे राजकीय परिणाम भोगावे लागतील, अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे.
ताई, कधीपासून आपण इथं व्यवसाय होता आपला?
मी 18 वर्ष इथं आहे.
का अचानक कारवाई का केली?
अचानक त्याने लॉज वगैरे बांधली नाही इथं, तर तो बोलतो मला दुकानं नको तुमची. तर आम्ही बोललो का पण, तरी पण आम्ही जाम प्रयत्न केले, तरी पण ते बोलतात नाही तुमची दुकानं उठवा. मग आता एवढी वर्ष आम्ही इथं पोरांना आम्ही इथं लहानाचा मोठा केला इथं आम्ही, आणि आता काय करणार, आम्हाला आशा कसली आहे सांगा मला. आम्हाला न्यायच नाही भेटला तर आम्ही करणार काय? एवढी 17 वर्ष इथं आम्ही आहोत, 17 वर्ष. पोरगा माझा पाचवीला होता तिथपासून मी इथं आहे, काम करतोय. दिवसभरामध्ये मोलमजुरी करतो आणि घरी जातो आम्ही. विचार करा. हो, चहाचं दुकान होता माझा, चहा विकून मी पोट भरलं माझं. माझे मिस्टर पण आता 18 वर्ष नाहीच झालेले आहेत. आम्हाला तर सहनशक्तीच नाही जगायची. तिचे पप्पा स्वतःचा आता उद्या कार्य आहेत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण केले आम्ही का बाबा थांबा, पाऊस आहे बाबा, आम्हाला 10 दिवस द्या, आम्ही त्यातनं काहीतरी बघू दुसरीकडे.
10 दिवस द्या, पण नाही थांबले.
पण नाही, ते बोलते आज आले आणि डायरेक्ट तोडायला सुरुवातच केली. बोल थांबा जरा थांबा, तर नाही, लगेच डायरेक्ट तोडफोड. मग आम्हाला सामान तरी आमचा काढू द्या, सामान आमचा काढू द्या, तरी पण सामान पण नाही काढून दिला.
पण एवढ्या पाण्यात गेलो, पण 8 दिवस द्या आम्हाला, तरी पण नाही दिले.
साधा देवाचा फोटो पण आमचा आतमध्येच आहे स्वामींचा, तो पण आम्हाला काढून देण्याची हे पण नाही केलं. एवढा ते आम्हाला अन्याय केलं आमच्यावर.
एवढं त्यांनी सगळं पावसात भर पावसात रस्त्यावर काढलं नाही, ऐकलं नाही.
बोला, भर पाऊस आम्ही रिक्वेस्ट करून पण आमचं तुम्ही ऐकत नाही, रिक्वेस्ट करून पण ऐकत नाही. मग आम्ही काय काय अडतच काय आम्हाला?
काय करायचं
लोक, महिला, पुरुष सगळं आम्ही अनिकेत भाईकडे गेलेलो. अनिकेत भाई एवढे पण बोलले 3 टपऱ्या राहतील, बाकीच्यांना जाऊ दे. तो ठीक आहे, त्याच्यावर आम्ही गप्प बसलो.
तरी.
परत असं झाला का बाबा हा विषय असा झाला का परत ती लोक त्रास द्यायला लागली PWची. हा एक जर माणूस अनिकेत भाईच्या पुढे जर एक भाई बोलत असला माणूस शेवाले, मग अनिकेत भाईचा उपयोगच काय? दुसरी गोष्ट, जर प्रत्येक जण बोलायला नको, प्रत्येकाने आवाज करायला पाहिजे ना. पुरा गाव, तारेघर, खारगाव, हा गौलवाडी पूर्ण मतदान आमची अनिकेत भाई आदितीला आहेत, तरी पण आम्ही 3 महिलांना जर आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही करायचं काय? मग आदितीताई बोलतोय महिलांसाठी सगळा सगळा सेवा, तरी पण आम्ही आदितीकडे बोललो जाऊ दे, आदितीताई आपल्याला न्याय देते, न्याय देते. मग न्याय कुठे राहिला आमचा? आता न्याय आम्हीच पडलोय खाली. आता वाचवायला कोण आहे? अनिकेत भाई. एवढं अनिकेत भाईला 2-3 कॉल केलं तरी पण अनिकेत भाईने कॉल आमचा रिसीव्ह नाही केला. आणि ती लोकं आली डायरेक्ट आम्हाला रस्त्यावरनं बाहेरच काढले, तर पुढे बोलणार काय आम्ही? मग तेव्हा अनिकेत भाईने एक कॉल उचलून आम्हाला सहारा तर द्यायला पाहिजे होता ना आम्हाला, का बाबा काय कसं काय थांबा, पाऊस पडतोय, उचलू नका का काय. अनिकेत भाईना 15 ऑगस्टच्या दिवशी पण आम्ही डॉक्टर फरीदच्या इथं भेटलो, डॉक्टर फरीदच्या इथं आम्ही बोललो सतीश आपणकर वगैरे, तरी पण ते बोललो तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आम्हाला 3 टपऱ्यांचा तुम्हाला हे आधार देईन. तरी पण झाला ना कालच एवढं हे करून सुद्धा काल PWचे साहेब आले आमच्याकडं. मी कशाला तुम्हाला हे करू, मी काय नाही, पण सगळं आता सकाळी लोक जे गोळा झाली ती पहिली त्याच्याकडे गेली, मग त्याचा काहीतरी आहे तेव्हा लोक त्याच्याकडे गेली ना पहिली.
हात आहे त्याचाच सगळा खोटा.
मग आणि परत बोल एवढा पण बोलतो मी, त्यांना पाणी दिला, लाईट दिला, पण नाही लाईट नाही, पाणी आम्ही या जुबेरच्या इथनं पाणी भरतो.
लाईट बीट काय नाही दिलं, पाणी खोटं बोलतो तो. दहावी तो फक्त कशाला झालाय तो?
दहावीला पूजा करतो, दहावीची शपथ करतो, खोटी खोटी काय गरज आहे सांग मला, काय गरज आहे?
दहावीची शपथ खोटी करतो ना. लाईट पाणी कुठे त्यांनी दिले आम्हाला? आम्ही घरून घरून पाणी आणतो, पाणी घरून आणतो.
स्वतः गाड्या घेऊन आम्ही पाणी घेऊन येतो आम्ही.
एवढं खोटं बोलतो शेवाले.
ना आमच्या पोरांना उद्ध्वस्त, त्यांची पोरं तिकडे बंगल्यामध्ये ना आमची पोरं उद्ध्वस्त रस्त्यावर आलीत, त्यांचं पोट कोण भरणार? त्याचा बापूस. त्याने मला आम्हाला तिथे कामाला ठेवा बंगल्यावर, त्यांच्या स्वतः लॉज बीच टाकले तर चांगलं आहे.
लोकांचे हे नाही करत त्याचं त्याचं का बाप आहे त्या.
तिथं पानपोई खोलले, पानपोईमध्ये खुट्या मारून ठेवल्या, त्या कशा लोकांना दाखवायला? एका 3 बायांवर अन्याय होतोय. ती बाई काय कराल? एखाद्या बाईला जर सपोर्ट नसल, नवरा मेलाय, ती बाई पोरांसाठी एवढा कष्ट करतय, ती बाई जर उद्ध्वस्त केली ती बाई काय जगणार कशी? ती जगून त्याला अर्थच काय? आम्हाला 5 दिवसाची पण मुदत देत नाही, 1 मिनिटाची मुदत देत नाही.
एक एक दिवस एवढी रिक्वेस्ट करून पण बाहेर फेकला गेला.
भर पावसात ना आमचा सामान फेकला गेलाय. ती गावातली पोरं आली म्हणून ती सपोर्ट करायला, ते भर पावसात ना सगळं गेला, भर पावसात ना.
उपोषणाला ती बसलेत. अन्याय कोणावर? आमच्या झाला ना. उपोषणाला ती बसलेत. काय कोणाचं हे करायचं?
अन्याय विचार करा, अन्याय आमच्या 3 बायांवर अन्याय होतोय आणि उपोषणाला हे बसलं.
आमच्यावर अन्याय होतोय.
मग उपोषण म्हणजे नक्की कुणाला न्याय द्यायची?
न्याय द्यायचं कोणाला?
जे अन्याय होतो त्याला द्यायची का दुसऱ्याला न्याय द्यायची?
ह्यांना का आपल्याला?
हे समजायला पाहिजे प्रत्येकाला, कुणाला न्याय होतोय आणि कुणाला अन्याय होतोय तो.
सर्वप्रथम म्हणजे हे गलिच्छ आणि राजकीय दबावापोटी जे PWD विभागाने जे कारवाई केली त्या PWD विभागाचा सर्वप्रथम आम्ही खारेगावच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. गेले 15 ते 18 वर्ष झालं ह्या विभागामध्ये ह्या जागेवरती महिलांची छोटीशी एक टपरी आहे, छोटंसं हॉटेल आहे इथं. ज्या महिला आहेत त्यांचे पती नाही आहेत, कोणाला कौटुंबिक आधार नाही आहे, ते गेले 15-20 वर्ष या हॉटेलचा बिझनेस करून त्यांचा उदरनिर्वाह या जागेतून करत आहे, ह्या व्यवसायाच्या माध्यमातून करत आहेत. एवढ्या वर्ष कोणाला या जागेवरती टपरीवरती कोणाला दिसलं नाही काय किंवा कारवाई करायचं मनात मध्ये आलं नाही. पण काही दिवसांपासून बऱ्याच जणांना खाज उठले नेतेगिरी करायची, नेतेगिरी करण्यासाठी म्हणून गरिबांच्या पोटावरती पाय आणण्यासाठी आणि लोकांचे नेतृत्व दाखवण्यासाठी हे आज ह्या ठिकाणी कारवाई करतायत. आता आज जवळजवळ 2-4 दिवस झाले रोहा शहरामध्ये पाऊस आहे, तालुक्यात पाऊस आहे. एवढा पाऊस असताना नदीचं पाणी पलीकडे आलेलं असताना देखील प्रशासनाने यांच्यावरती कारवाई केली. की कोणत्या माध्यमातून कारवाई केली? गरीब माणसं आहेत आणि सामान्य माणसांवरती जर तुम्ही अशी रीतीने कारवाई करतायत तर हा कुठला न्याय आहे? हा कुठल्या कायद्याच्या माध्यमातून तुम्ही कारवाई करताय? ह्यांना 8 दिवसाची मुदतवाढ मागितली होती. 8 दिवसाची मुदतवाढ मागून देखील प्रशासनाने 8 दिवसाची मुदतवाढ दिली नाही.
मागितलेले.
8 दिवसामध्ये टपरी आणि सगळं सामान खाली करतो असं यांनी आश्वासन दिलं होतं. मग 8 दिवसांनी कारवाई करा, 8 दिवसासाठी PWDने का नाही यांना संधी दिली 8 दिवसाची? डायरेक्टली येऊन धडक कारवाई करून JCB लावून त्यांचं पाडण्याचं काम केलेलं आहे. या महिलांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही, कोणत्याही प्रकारचा यांना पाठबळ नाही आहे.
चालू मध्ये गॅस मध्ये माझी मलाही केली.
रोजचे फक्त 200-300 रुपयाचा व्यवसाय करणारे ह्या महिला आज यांच्यावरती तुम्ही गदा आणताय. मग PWD विभागाला मला विचारायचं आहे, रोहा शहरामध्ये, रोहा तालुक्यामध्ये आज एवढ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण PWD विभागाने उठवलं काय? त्याच्यावरती विरोधामध्ये PWDने कुठली कारवाई केली काय?
कॉलेजपासून कुठे आहे?
मग आज तुम्ही गरिबांवरती पोटावरती पाय देताय, मग का बाकीचे काय तुम्ही पैसे खाऊन घेतलेत काय PWD विभागाने? हा, त्यांच्यावरती तुम्ही कारवाई केली नाही आणि आज महिलांवरती येऊन तुम्ही कारवाई करताय. मग एवढंच मला विचारायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी PWD प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन पुकारणार आहोत आणि PWDच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तर योग्य ते न्याय आणि योग्य ती दखल जर ह्या महिलांची घेतली गेली नाही प्रशासनाने तर येणाऱ्या थोड्या दिवसात 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही PWDच्या विरोधामध्ये उपोषणाला बसणार आहोत.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.